जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. कल्याण शहर कोळी महासंघ यांच्या वतीने भव्य दिव्य सत्कार समारंभ या कार्यक्रमाचे आयोजन रमेशदादा पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कोळी महासंघाचे देवानंद भोईर, उपनेते, महाराष्ट्र राज्य कोळी महासंघाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन हनुमान मंदिर, आटाळी कोळीवाडा या ठिकाणी भव्य दिव्य सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील सर्व गोविंद पथक, स्केटिंग मास्टर, सरपंच, वकील, डॉक्टर तसेच पोलीस अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
कालच देशाच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू ह्या मुंबईमध्ये आल्या होत्या आणि त्या ठिकाणी जे संसदपटू ज्यांनी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये चांगलं काम केलं, अशा संसदपटूंना माननीय देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते काल आम्हाला पारितोषिक, आम्हाला अवॉर्ड देण्यात आलं. त्या ठिकाणी आमचा सन्मान करण्यात आला आणि सन्मान केल्यानंतर अटालीच्या ग्रामस्थांनी मला फोन केला की दादा, तुम्हाला एवढा मोठा सन्मान मिळालेला आहे, आमचा कोळी समाजाचा गर्व आहे, आम्हाला सर्वांना या समाजाचा गर्व आहे आणि तुम्ही अटाली गावामध्ये या. आणि म्हणून मी आज या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी अटाली गावामध्ये आलेलो आहे.